Hi guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर मी आज चालले आहे नवी मुंबईला माझ्या बहिणीकडे. तर मी कशासाठी चालले आहे, काय चालले हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, पण तिथे पोहोचल्यानंतर. ओके, तर तयारी वगैरे करून आम्ही निघालो होतो आता नवी मुंबईला जाण्यासाठी. पण त्या अगोदर मी तुम्हाला एक क्लिप दाखवते रात्रीची. एक माझ्यासाठी नितीननी खूप छान सरप्राईज प्लॅन केलं होतं. तर चला तुम्ही आता ती क्लिप बघा. तर दुसऱ्या दिवशी होता माझा बड्डे. तर यांनी रात्री बारा बारा वाजता माझ्यासाठी छान सरप्राईज प्लॅन केलं होतं. मस्त केक आणला होता आणि सगळ्यांना घरी बोलवलं होतं. तर हा बघा, हा आहे माझ्या वाढदिवसाचा केक. रात्री बारा वाजता एक केक आणला होता हरेशनी, हा केक आणला होता नितीननी. दोघांनी पण केक आणले होते. आणि माझ्यासाठी सगळ्यात मोठं सरप्राईज होतं. हरेश, स्मिता आणि दुर्वा इकडे आले होते मीरा रोडवरून इथे. आणि प्लस माझ्या मै मैत्रिणी पण आल्या होत्या विथ फॅमिली. खूप छान वाटलं होतं. आणि हा जो ड्रेस तुम्ही बघताय ना घातलेला, हा ड्रेस मला घेतला होता. जी माझ्याकडे परी येते, हा ड्रेस परीने माझ्यासाठी आणला होता. खूप छान ड्रेस होता, मला खूप म्हणजे खूप आवडला होता. खूप सुंदर ड्रेस होता आणि मुळात मला हे पॅटर्नच फार आवडलं होतं. तर म्हणून मग इतका ड्रेस मला आवडला की म्हटलं चला या आपण आत्ताच घालूया. आणि तिने मला तो ड्रेस जो आहे तो एक दिवस अगोदरच आणून दिला होता की माऊ हा ड्रेस तू तुझ्या बड्डेला घाल. म्हटलं ठीक आहे. तर मी तो ड्रेस घातला आणि इथे हरेश आणि नितीननी दोघांनी मिळून केक आणला होता. आणि इथे मग झालं आमचं केक कटिंग. मी नितीनने आणलेला केक पण कट केला, हरेशने आणलेला पण केक कट केला होता. सगळे इथे बर्थडे सॉन्ग गात होते आणि मी दोन्ही केक कट करून नितीनला अगदी छोटासा बाईट केकचा भरवला, कारण नितीन रात्रीचं जास्त गोड खात नाही आणि मला पण जास्त नाही आवडत खायला. त्यामुळे मी त्यांना बोलली की मला अगदी थोडासा बाईट केकचा द्या. त्यांनी अगदी थोडासा बाईट मला केकचा दिला. आणि बघा इथे छोटं छोटं करत करत त्यांनी एवढंसं लास्टला मग त्यांनी थोडंसंच केक मला भरवला, मी पण त्यांना केक भरवला. अशा प्रकारे आमचं खूप छान सेलिब्रेशन झालं होतं. सगळेजण आले होते. इथे फक्त आम्ही दोघं सध्या कट केक कट करत आहोत, आजूबाजूलासुद्धा आहेत. हे जे शूट आहे हे पारकर भाऊ घेत होते. मी त्यांना बोललेली की तुम्ही शूट घ्या. त्यांनी क केक कट करतेवेळी फक्त माझ्याकडेच कॅमेरा ठेवला, वन साय एकच अँगल ठेवला, बाकीच्यांवर काही कॅ त्यांनी कॅमेरा फिरवला नाही. तर हा बघा, हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं सरप्राईज होतं, हरेशचं घरी येणं, ते पण रात्री बारा वाजता. खूप खूप मनापासून धन्यवाद हरेशचे की तो एवढा वेळात वेळ, ॲक्च्युली त्याचं फार बि बिझी शेड्यूल असतं, त्या शेड्यूलमधून त्यांनी वेळ काढून रात्री तो आला. त्याची ॲक्च्युली तब्येत बरी नव्हती तरीसुद्धा तो आला घरी, तर त्याचे खूप मनापासून धन्यवाद. आणि हे बघा इथे कसलं काय माझं तोंड करून ठेवलं त्यांनी, पूर्ण तोंडावर केक फासवून ठेवला. खूप मजा आली होती, खूप धमाल आली होती. जेवढा हरेश मस्तीखोर आहे तेवढी स्मिता बिचारी साधी साधी भोळी आहे. तिला म्हटलं थोडंसंच भरव, तर बिचारीनी एवढंसंच अगदी छोटासा बाईट तिने मला भरवला. ह्यानी माझ्या तोंडालाच नाही पूर्ण अंगालाच माझ्या केक फासला होता. तोंडाला लावला तो पूर्ण माझ्या अंगाला केक लागला होता. आणि या साईडला बघा सगळेजण होते. इथे स्मिता मला केक भरवते, मी स्मिताला केक भरवत होती. असं एक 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 करून सर्वजण इथे मला केक भरवायला आले होते. ही बघा आमची छोटीशी दुर्वा. श्राऊ ॲक्च्युली घरी नव्हती, श्राऊ गेली होती माझ्या बहिणी बालीकडे गेली होती, त्यामुळे ती काही इकडे नव्हती. <clears throat> तर दुर्वाचा थोडासा मूड हे झाला होता, कारण तिला श्राव दिदी पाहिजे इकडे आलं का. आणि हे बघा परी, ती पण आली, ती पण आली मस्त मला केक भरवला, बड्डे विश केलं, हॅपी बड्डे बोलली. आणि बड्डेचं गिफ्ट दोन दिवसा अगोदरच तिने मला आणून दिलं होतं की तू बड्डेला हेच घालायचं. आणि हे बघा इथे आमच्या मंडळींवर लास्टला कॅमेरा फिरवला केक वगैरे कट करून झाल्यानंतर. आणि सुलभा म्हटलं आणि मस्ती नाही असं कधीच होणार नाही, तिची धमाल मस्ती चालूच असते. जर ती प्रोग्रामला नसेल तर प्रोग्रामला रंगत पण येत नाही, कारण तिचे ती खूप एन्जॉय करते प्रोग्राम असो असं ती नॉर्मली पण खूप छान मस्ती मजा करत असते. आणि इकडे मीनाक्षीला गरम होत होतं, कारण खिडकी होती उघडी, फक्त पडदा लावलेला होता. नंतर तिचं लक्ष गेलं, तिने तिकडे खिडकी बंद केली, तेव्हा ए सी लावून पण गरम होत होतं कारण खिडकी उघडी होती. तर इथे बघा मी दोघींना पण बोलली की मला थोडं थोडंच भरवा, पण ह्या दोघी ऐकतील तर गोष्ट खरी. इथे पण रुपाली नव्हती आली, रुपाली ॲक्च्युली झोपलेली, संतोष भाऊ घरी नव्हते, ते बाहेर गेले होते, त्यामुळे त्यांना थोडंसं लेट झालं होतं, त्यामुळे ते नाही येऊ शकले. इथे रुपालीला आम्ही फार मिस केलं की ती इथे नव्हती म्हणून, कारण आमचा एप्रिल महिना हा आमचा बड्डे आमच्यासाठी खूप स्पेशल असतो, कारण इथे आमच्या तिघींचेही वाढदिवस असतात आणि बाबासाहेबांचाही बड्डे असतो चौदा एप्रिलच्या दिवशी, त्यामुळे चौदा एप्रिल महिना हा आमच्यासाठी फार स्पेशल आहे. आणि मग त केक वगैरे कट करून झाल्यानंतर परीचे पप्पासुद्धा आले होते, त्यांनीसुद्धा मला मस्त विश वगैरे केलं. त्यांना मग आम्ही केक वगैरे दिला. परीची घाई चालू होती, अगं ये दे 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 असं त्यांचं चालू होतं. इकडे केक कट करून झाल्यानंतर मग मी सगळ्यांना छो एक एक पीस केकचे पीस कट केले आणि <clears throat> तो केक मी तिथे सर्वांना दिला. तोपर्यंतच आमच्या यांचं नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे सरप्राईज गिफ्ट आलं होतं आणि त्यांनी मला खूप सुंदर असा ड्रेस दिला होता, जो तुम्ही स्टार्टिंगलाच बघितला असेल. खूप सुंदर असा त्यांनी मला थ्री पीस दिला होता. थ्री पीस म्हणजे टॉप, लेगिन्स आणि ओढणी, असा खूप सुंदर कलरचा ड्रेस खूप छान होता. आणि हे छोटंसं सरप्राईज असतं, पण ह्या छोट्या छोट्या सरप्राईजमध्ये जी मजा असते ना ती मोठ्या मोठ्या गिफ्टमध्ये पण नसते. त्यासाठी नितीन खूप खूप thank you की तुम्ही मला असे छोटे छोटे सरप्राईज देत असता, ते मला खूप आवडतात. आणि मी त्या सरप्राईजची ॲक्च्युली वाट बघत असते की तुम्ही काहीतरी छोटंसं सरप्राईज द्याल. तर इथे जे मी हात पुढे करून दाखवलं, इथे चालू होतं की नितीन भाऊ गोरे आहेत, तर म्हटलं नाही मी गोरी आहे. अशी इथे आमची धमाल मस्ती चालू होती. <clears throat> आता हे सगळे बसले होते म्हणून हे दोघे उभे होते, नाही तर हे ॲक्च्युली बसून असतात तिकडे. सगळं केक बी कट करून झाल्यानंतर मग इकडे येऊन सगळे विश करत होते. विश करून झाल्यानंतर भाऊ आले, त्यांना पण मग मी केक भरवला. हे बघा, हे दोघं पण एकदम लाजरे बुजरे आहेत. <laughs> यांनी मला सचिन भाऊनी तर अगदी असंच विश केला हात जोडून. मग दोघांना पण मी मस्तपैकी त्या पारकर भाऊंनी मला केक भरवला आणि नंतर मी त्या दोघांना पण केक भरवला, कारण दोघे पण एवढे लाजरे बुजरे आहेत ना, खूप साधे सरळ भाऊ आहेत दोघे पण, पारकर भाऊ आणि सचिन भाऊ दोघेही. तर इथे मी केक कट करत होती, कारण त्या त्यांनी मला केक भरवला होता, मी त्यांचा मी त्यांना केक भरवायचं बाकी होतं. तर अशा प्रकारे आम्ही इथे खूप छान असा बड्डे सेलिब्रेट केला होता. केक कट करून झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीम वगैरे सुद्धा खूप छान एन्जॉय केली. रात्रीचं सेलिब्रेशन वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो होतो सकाळी तळोजाला जाण्यासाठी माझ्या बहिणीकडे. आणि तिने बघा आमच्या माझ्या म्हणजे माझ्यासाठी इतका सुंदर सरप्राईज प्लॅन केला होता ना, खूप भारी. मी एवढी खुश झाली ना हे सगळं बघून, इतकी खुश झाली. आणि इथे माझ्या बाबूनी मस्त मला गुलाबाचं फूल दिलं आणि बोलला की हॅपी बर्थडे मम्मा. इतकं छान बोललं ना तो, मला खूप आवडलं ते, खूप म्हणजे खूपच. इथून श्राव शूट करत होती, तिथून हे शूट करत होते. बघा इतकं मला इतकं भारी, म्हणजे मी एवढी स्पी स्पीचलेस झाली होती ना, खूप मला भारी वाटलं की माझ्या बहिणीने माझ्यासाठी इतका सगळा इतका छान प्लॅन केला होता, खूप सुंदर डेकोरेशन केलं आणि नंतर केक कट केला. तर तो बघा, हा असा आम्ही केकही कट केला.
वाकव त्याला खाली केक जवळ.
फुकर फुकर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mamma, happy birthday. त्याचा हात पुढे घे क्लॅप करायला, क्लॅप करायला हात पुढे घे त्याचा.
बाबू क्लॅप क्लॅप कर,
क्लॅप करा, क्लॅप. हॅपी बर्थडे ते घे तोंडावर.
Happy birthday, Happy birthday, happy birthday baby.
Happy birthday.
Wow. जा दीदी, दीदीला दे.
बाई, मी कपडे बघ कसे.
घाण. हॅपी बर्थडे दीदी.
ए, हे व्हिडिओ टाकू नको हा.
का?
टाकणार आम्ही.
आमचा अवतार पाय.
मग तुम्हाला सम- समजायला पाहिजे ना तुम्हाला.
हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे बोल मम्मा.
त्याला दे, त्याला दे, त्याला दे.
जाओ डेनिस में.
उधर फोटो साइड में बटन ना, वो दबा जब हम्म, जब जाओ ना.
ये वाला ना. डेकोरेशन एका साईडला.
मुझे ना जरा से दो.
ए बी सी डी आहे त्याच्यावर. हा,
जाओ मम्मी.
बी ए बी सी डी है. नहीं नहीं, जाओ जाओ, है ना, आप जाओ. हम लोग नहीं नहीं, हम लोग ने कल किया, हम लोग का हर साल का है.
एवढंच ना, मला जास्त नको की. मी रात्री
हॅपी बर्थडे कर. Thank you नानी. हे घे.
गेलो.
चालू आहे.
याच्यावर उभा राहा ना तू खाल्या.
Thank you नानी.
हे घे बेबी.
बाई, काय हा प्रकार आहे?
वाव.
बाई.
मम्माला लाव तू केक. हे घे, मम्माला लाव, मम्माला लाव केक.
बाई, काय प्रकार?
हा, लावा लावा.
Thank you baby. Wow, किती सुंदर. तू कर, तू कर. हा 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 हा.
पाणी पाहिजे?
मला तू पाणी नाही दिलं ना.
तिला म्हणते मम्मा पाणी पाहिजे.
हा, थंड थंड पाणी.
ए, नको बोलू.
हा, दे, दे, हा, मला थंड पाणी आण. हा.
चल, थंड पाणी आण. गो. हा, चल चल.
आता इथून कसा जाईल तो?
चल.
चलो. घाबरतो तो. ते फुलं टाकलेत ना, घाबरतो ते.
काय पाहिजे?
थंड पाणी.
मला दे थंड पाणी.
बेबी दे बघू. ओ शी, दीदी, थंड पाणी फेकून दे. पाणी पिऊ मी थंड?
तू बघ, तू बघ काय तू बघ. त्याला आता तुला ते दातात हे झालं, त्याला बघ काहीच होत नाही. त्याला हातात दे एकदा बॉटल, तू पितो बघ असा.
अक्का नाक गळतंय त्याचं. थांब मला एक फोन करते, डेनिसला phone.
एवढं बर्फाचं पाणी.
Thank you, thank you baby, thank you. एक उम्मीद आहे. म्वा.
फेकून दे आता दीदी पाणी थंड. बस. हाय दादा, हाय कर, हाय हाय दादा बोल, हाय गाईज बोल बेबी.
हे बघ ना.
नाही होते वॉच.
बाबू, डेनिस कुठे आहे? Dennis, what is your name? What is your name?
What is your name?
D'Souza. D'Souza नाही तू?
नाही, चक्र येतो.
तर अशा प्रकारे आमचं केक कटिंग झालं, छान सेलिब्रेशन केलं आणि नंतर गेलो आम्ही हॉटेलमध्ये जेवणासाठी. तर बघा बघा आम्ही जेवणासाठी काय काय मागवलं होतं. इथे आम्ही मागवले होते कबाब, तंदुरी मागवली होती. खूप खूप डिलिशियस तंदुरी होती. आणि हे जे कबाब आहेत ना, इतके ऑसम होते, एवढे टेस्टी होते ना, खूपच छान होतं. आम्ही स्टार्टर वगैरे खाऊन झाल्यानंतर आम्ही मागवला मेन कोर्स. मेन कोर्समध्ये आम्ही ह्यांनी काय मागवलेलं, हैदराबादी चिकन. हां, हैदराबादी चिकन होतं, हैदराबादी सॉरी मट चिकन नाही, मटन होतं. मटन हंडी होती. आणि तो जो राईस होता ना, तो मिक्स राईस होता. त्यामध्ये अंडी अंडं होतं, चिकन होतं, मटन होतं आणि फ्रॉन्स असं तो मिक्स पुलाव होता, सॉरी बिर्याणी होती. खूप असं सुंदर होतं. आणि आम्ही इथे जे बसलो आहोत ना, हे आहे दस्तरखान. इथे आपण मांडी बिंडी घालून मस्तपैकी बसू शकतो.
ती बॉटल का साईडला कर.
खूप आरामात आम्ही इथे बसलो होतो आणि सगळेजण जेवण इतकं एन्जॉय करत होते ना, खूप भारी जेवण होतं.
एक ठंडा पानी दो भाई. एक ठंडा पानी बाउल नहीं, इसके लिए ग्रेवी के लिए. बाबू थोड़ा बोले ठंडा पानी दो.
डेनिस खूप छान हॉटेलमध्ये आम्हाला घेऊन आला होता.
मी दिसतेच राव.
त्यांनी माझा बड्डे इतका भारी केला होता ना, माझा दिवस आजचा खरंच माझी बाली आणि डेनिस दोघांनी मिळून, दोघेही लहान आहेत माझ्यापेक्षा, पण त्या दोघांनी इतका सुंदर माझा दिवस बनवला होता ना आजचा, खूप भारी.
बोल बाबू, भाई ठंडा पानी दो.
आणि इथे माझं लेकरू बघा लॉलीपॉप खातो आणि तो ॲक्च्युली तो जो वर चेहरा करतोय ना, तो तो वेटरला सांगत होता की भाई पाणी लेके आओ, असं तो सांगत होता.
वाव, कसे लॉलीपॉप कसे लागते लॉलीपॉप?
खूप भारी, खूप एन्जॉय करत आम्ही इथे खूप एन्जॉय केलं जेवण, कारण ते जेवण इतकं ऑसम होतं, खूप टेस्टी होतं, खूप
इतना गरम खा रहे हो बाबू,
हा हा, गरम आहे ना, गरम गरम.
म्हणजे खूपच टेस्टी. ह्यांना खूप आवडलं होतं.
वाव,
गरम लागतो.
आम्ही सगळं खाल्ल्यानंतर मग बाबूला पण लॉलीपॉप हवे होते ना, म्हणून आम्ही त्याच्यासाठी स्पेशली लॉलीपॉप ऑर्डर केले होते, कारण त्याचे खूप फेवरेट आहेत ते.
एक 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 वो ठंडा है, गरम है ना बेबी.
पण इथे फक्त बाबूनी नाही, आम्ही सगळ्यांनीच लॉलीपॉप एन्जॉय केलं, कारण तिथलं जे फूड आहे तळोजामधलं, हॉटेलचं नाव माझ्या लक्षात नाही आहे, त्या हॉटेलमधलं फूड जे आहे एक नंबर आहे, खरंच खूप छान आहे फूड, खूपच भारी आहे. आम्ही इतकं एन्जॉय केलं ना, मला पहिल्यांदा असं जेवण कुठेतरी, मला खूप सिलेक्टेड ठिकाणचं जेवण आवडतं आणि इथलं जेवण मला खूपच आवडलं होतं.
कसं आहे बाबू लॉलीपॉप? कसं आहे?
इतकं भारी होतं ना जेवण, खूपच.
Two three start.
<clears throat> त्यात बाबूची मस्ती बघा कशी चालू होती. त्याला तर जेव जिथे जागा दिसेल तिथे बाबू मस्ती करत होता. खूप जेवणाच्या टेबलवर पण तो मस्ती करत होता. अशा प्रकारे आमचं सर्वांचं जेवण झालं होतं. आणि बघा, दस्तरखान म्हटलं तर आरामशीर बसायचं. जेवण वगैरे झाल्यानंतर बघा की दोघे बाप लेकं कसे मस्त पाय पसरून बसले होते. बघा हे.
हा, नितीन बोलतोय, बोला.
आणि माझं बाळ बघा कसं बसलं होतं मांडी घालून खाली.
हा सर, बोला ना.
स सर्व जेवण वगैरे झाल्यानंतर माझ्या लेकीनी एक डेझर्ट ऑर्डर केलं होतं. ते पण खूप छान होतं. अफगाण काहीतरी नाव होतं त्याचं, लक्षात नाही आहे माझ्या आता, पण ते पण खूप डिलिशियस होतं, खूपच भारी होतं. एकदम असं गोड नव्हतं, एकदम कमी गोड नाही, असं मीडियम टेस्ट होती, पण खूप भारी टेस्ट होती.
अगं वरती कॅमेऱ्यात पण बघ.
खूप म्हणजे खूपच भारी टेस्ट होती आणि ते आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलं. मी जे डे डेझर्ट मागवलं ते. आणि इथे माझी बहीण मा म्हणजे बाली बोलत होती, जुबान की हो गई बल्ले बल्ले, कारण ते इतकं छान होतं.
तिने बनवलंय ते.
खरंच इतकं भारी डेझर्ट होतं ना, ऑसम ऑसम डेझर्ट होतं, खूप भारी होतं. तिने खाल्लं, नंतर मग डेनिसने घेतलं.
बॉटल बॉटल हटाव.
डेनिसने पण इन ते घेतलं, टेस्ट केलं, त्याला पण फार आवडलं होतं. इथे पण त्यांचं चालू होतं, जुबान की हो गई बल्ले बल्ले. ते बघ, बाबू पण माझा बोलत होता, जुबान की हो गई बल्ले बल्ले, असं त्यांचं <clears throat> enjoy करणं चालू होतं.
नाही,
नंतर मग ह्यांनी पण टेस्ट केलं, त्यांना पण ते ॲक्च्युली हे अशापैकी जे कस्टर्ड टाईप असतात ना, ते नितीन खात नाही, पण त्यांना हे फार आवडलं होतं.
तुम्हाला अजिबात नाही आवडत. बघू, अगं मलाच दे, मला दे.
सगळ्यांचं खाऊन झाल्यानंतर म्हटलं चला आपण पण एखादा बाईट खा, तर ह्यांनी मला पण एक बाईट भरवला. खरंच खूप भारी होतं, खूप छान टेस्ट होती याची, खूपच भारी होतं. सर्वच जेवण खूप छान होतं, ते डेझर्टच नाही तर सर्व जेवणच खरंच खूप भारी होतं. बाली आणि डेनिस, तुमची दोघांना पण खूप सारं thank you की तुम्ही माझा दिवस इतका छान बनवला होता.
बघू जरा, गोड नाही जास्त.
मी म्हणजे विचार पण नव्हता केला की तुम्ही घरात मला एवढं छान सरप्राईज द्या आणि हॉटेलमध्ये घेऊन आल्यानंतर एवढं छान हॉटेलमध्ये घेऊन आलात आणि तिथे जेवणसुद्धा खूप ऑसम होतं. Thank you so much.